ओयो चावली. बाकी ते हा नको. होय तिकडे.
ओ नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉग मध्ये.
या.
तर आजचा ब्लॉग असा काढायचा नव्हता, पण असं म्हटलं की आज आमच्या दोघांना पण सुट्टी आहे, सो आम्ही काहीतरी प्लॅन करूयात. तर तुमचं पहिल्यांदा स्वागत आहे आमच्या ब्लॉग मध्ये.
तर मंडळी, आज आम्ही 10 वाजता उठलो.
आज दीदीला सुट्टी होती आणि मला ओयो
माझ्या डोक्यावर का हात फिरवतो?
होय तिकडे.
ओ
असं काहीच मी असं डोक्यावर हात फिरवला चांगला काय हा नको, बस स्टॅम्प प्लीज, स्टॅम्प प्लीज. <laughs> तर काही आज ना मी सुट्टी घेतलेली आहे, घेतलेली नाही म्हणजे मला नाईट शिफ्टला जायचं आहे कामावर, कामाला सुट्टीच नाही काही. तर जस्ट आम्ही उठलेलो आहे.
बया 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 बया.
बघा इथं तोंड पारुस आहे, म्हणजे मी तोंड धुतलेलं आहे.
ऐ, तू पण पारुसच आहेस.
हाय पारुसा, पण मी तोंड धुतलं पण छान दिसतोय.
तुझा अंग पारुस आहे, तोंडाला काय करायचंय?
अयो गप. आता आम्ही ना नाश्ता करत आहोत. नाश्त्याला काय घेतलं मी तुम्हाला दाखवू शकतो, दाखवू इच्छितो काहीतरी.
तर काही आज सुट्टी आहे आणि आम्ही रात्री 1 वाजता झोपलो म्हणून सकाळी 10:30 वाजता उठलो. ब्रश केलाय आणि आता आम्ही घेतलंय जेवायला.
मी 2 वाजता झोपलो होतो. नाश्त्यासाठी घेतलंय.
मी तुम्हाला दाखवू का?
दाखव
ये बघा, आमच्या दोघातलं एकच ताट आहे.
काय घेतलंय काय. एकच ताट आहे कारण भांडी वाजतोच आम्ही. हे बघू शकता, ही माझी आणि ही वैभवची साईड आहे.
ही माझी साईड आहे, ही वैभवची साईड आहे
<laughs> तर इकडे मी पालकची भाजी घेतली आणि काल आम्ही गाजरची आणि शिमला मिरचीची भाजी ट्राय केली, ती खूप छान झाली. तर ती आहे माझी, तुझी आहे.
आणि ही माझी.
ही फक्त गाजरची घेतली मी, इथं शिमला मिरची, ऑनियन आणि हे मिक्स आहे आणि मध्ये खिचडी आहे. ते तू का असलं करते जेवणाला, असं नसतं करायचं, वेडी आहेस का?
बाय बाय बाय. जेवणाला नाही करत मी, कांद्याला करते, मला आवडत नाही. आणि
तर मित्रांनो, माझी जीभ ना दाताखाली गेली आणि चावली. अरे गप ना. तर मित्रांनो, आमचा नाश्ता पाणी झालेला आहे आणि आमचा प्लॅन काहीतरी तुम्हाला म्हणलं ना, आम्ही काहीतरी प्लॅन करूयात. आमचा शूट, सॉरी, आता मी सांगून टाकलं.
शूट शिवाय दुसरा प्लॅन तरी काय करणार आम्ही?
तर काय आमचा आज शूट करायचा प्लॅन चालू आहे. खूप दिवस झाले शूट केलंच नाही खूप, आणि म्हणजे केलाय पण त्याच्यासोबत खूप दिवस झाले केलं नाही ना, 2-3 महिने झाले केलं नाही.
होय बाबा.
बाबा किती छान दिसतंय लेकरू आमचं, नजर नका बाया लावू तुम्ही.
ए छी,
शी मला हा नको नका लागते ग.
कुठे मग नको आहेत का? नको आहेत का?
काढले तू दाखवू त्याच्यामध्ये ती अरे छी.
छी. ऐ, काय अडकले काय नाही अडकले, त्यातून रक्त निघालंय त्या नखामधून.
ठीक आहे ठीक आहे. तर काही शूटचा प्लॅनिंग करत आहोत आणि आणि आमचे जे नवीन सबस्क्राईब आणि आमचे जे नवीन सबस्क्रायबर आहेत ते त्यांनी आमचा शूट बघितला नसेल मे बी, आणि जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना आमचे सगळे शूट्स माहिती आहेत दीदीसोबतचे केलेले.
ती कपड लावणार आहे सगळ्यांना, आमचे कपडे का दाखवतो काय माहित.
जे नवीन आहेत ते जाऊन बघू शकता आपल्या चॅनलला आहेत, दीदीसोबतचे शूट बघा कारण खूप छान झाले ते. आणि आज दीदी आमची मॉडेल बनणार आहे आणि मी तिला मेकअप आर्टिस्ट बनणार आहे. सो गबस ना <laughs> जेठालाल सॉरी सॉरी ठीक आहे दयाने कशी तर गाईज, आता मेन म्हणजे आमच्याकडे साडी आणि ब्लाऊज आहे आणि इयरिंग नाही घेत.
इयरिंग पण नाही आणि ब्लाऊज पण नाही. ब्लाऊज पण आहे.
टी शर्ट घालायचं ब्लाऊजच्या विषयी.
मी काय म्हणते ऐक ना, ब्लाऊज पण बघ तू, असल तर बघ, जर भेटलं तर ठीक आहे.
पण कोणत्या कलरचं बघायचं?
असं बघ, असं नाही का हे वालं.
तर गाईज, आता मी जातो दादरला.
अरे बघायला काय चाललं तुझं बघायला?
इयरिंग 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 आणायला चाललो मी दादरला डायरेक्ट. 2 तासाचं मला ट्रॅव्हलिंग करून यायचं आणि इथं शूट करायचं आणखीन.
बघा चोदा काय रे, तहान लागल्यावर विहीर खोदायची, असं आहे आमचं.
ऐन टायमाला आमच्या असलं म्हणजे वीड वीड खायचं, वीड वीड फोडायचं वीड. हा, सेम असंच आहे दरवेळेस, असंच आहे दरवेळेस.
तर ही जाईल आता दादरला.
आणि तू घरातला राडा आवरशील आणि मी येईल तोपर्यंत.
ए का रे, म्हणजे तू घरातलं राडावर उचललंस ना.
इयरिंग आणायचे नाव आहेत मला. चलो.
आणि मी काय म्हणतो तुला, ब्लाऊज पण बघ, ठीक आहे.
ठीक आहे.
आणि
आणि काय नाही, तेवढंच आणायचं मला. हाय गाईज, मी आलेलो आहो इयरिंग घेऊन हिला. तुम्हाला दाखवतो मी इयरिंग कशा आणतात, म्हणजे कानातले.
थांब थांब, मी दाखवतो, मी दाखवतो तुला.
ठीक आहे, दाखव लवकर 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 लवकर.
किती रुपयाचे तो?
किती किती वाट बघायला लावलीस तू. हे बघा, छान छान.
हे बघा, पारद्यासारखं.
हे बघ, केवढी किती केवढूश आहे तर कसलं आहे तर कितीचे असेल सांगा बरं तुम्ही.
500 की आहे बाय, 500.
नाही, 200चे आहेत. सो मी आलो दादरहून आणि आंघोळ केली फटाफट आणि मी जेवायला बनवतो. तुम्हाला दाखवतो मी जेवायला काय बनवतो, दाखवतो तिकडून.
ज्याला काय बनवलं हे, ज्याला काय बनवलं?
मला बघू शकता मी काय बनवलेलं, तुम्हाला ओळखू येत नसेल. हे आहे केळी, हनी, बदाम आणि तुपाचं ब्रेड आहे. म्हणजे ह्याला आता ना, थांबा मी दाखवतो कसं करायचं ते.
बनाना ब्रेड गाईज, हे बघा, हे बनाना ब्रेड
दाखव ना इकडे त्यांना. हे बघा, असं काढायचं, याच्यामध्ये प्लेटमध्ये ह्याला असं रोल करायचं छानपैकी आणि पुन्हा खायचा. छान लागतं, छान. आणि
गाईज. कशी म्हणजे लोकांना काय काय लोक केळी खात ना,
आणि मम्मीने आमच्या इकडं कशाची भाजी किती, पालकची, पालकची लई छान केली बघा, लई छान.
पालक. अरे ती ठीक आहे रे, पण बनाना ब्रेड कोणी खाल्ला होता?
ब्रेड नाही बनवलं, चपाती आहे माझ्याकडे. ब्रेड नाही म्हणून चपातीवर केली मी. कळत नाही का तुला गोष्ट?
आता तर ब्रेड पण गेला, चपाती गाईज. आता तर चपाती.
छान लागतं बघा.
आणि एकच केळी होती, ठीक आहे, आमच्या घरी. हे माझ्या नावाची केळी आहे.
दोन तिला हाफ काट करून ठेवली म्हणजे.
वा वा,
हे बघा, असं खायचं. तुम्हाला खाऊन दाखवतो.
दे मला, बघू दे कशी बघू कशी लागते.
छी, तुला कशाला ऐका ना. अय, माझ्या पॅन्टीत पडलं, माझ्या पॅन्टीत पडलं, माझ्या पॅन्टीत पडलं काहीतरी गरम लागतंय.
तुझ्या पॅन्टीमध्ये बनाना ब्रेड पडला.
काय दाखवते? खरंच लागलं काय ते गरम लागलं मला.
अरे मग काढ ना खालून काही करत रे बापरे, बनाना ब्रेड खातोय.
पडलं खाली, राहू दे. चल,
तर गाईज आम्ही फटाफट जेवण करतो आणि आमचा फटाफट लुक चालू करतो. आता वाजलेले आहेत, किती वाजलेत
खूप लेट झालाय.
तुम्हाला नाही दिसत, जाऊ द्या. 3 वाजून 35 मिनिट झालेत, 38 मिनिट झालेत.
सो हाय गाईज, आम्ही कपडे चेंज केलेले आहेत आणि आता आम्ही मेकअपला. ए, काय घाण करतीस यार तू? सगळ्या व्हिडिओ मध्ये काय ना काय घाण करायचं असतं हिला. माझं म्हणजे हे बघ घेऊन ना. छी यार, ऑडियन्स काय म्हणेल आपली. सॉरी गाईज, सॉरी. तर गाईज, आता आम्ही ना मेकअपला स्टार्ट करत आहोत. मी
गाईज माझा बर्थडे आज. ए माझं चॉकलेट.
थांब ना, थांब, कसं चॉकलेट आहे.
तुझा मुर्दा बसविला रे. गाईज, एक चॉकलेट माझं घेतलं. मी दुसरं आणते, थांबा. पण मला तसंच नाही भेटत.
चॉकलेट संपले.
भिकाऱ्याने खाल्लं माझं चॉकलेट, पण तो लास्ट चॉकलेट होता माहितीये का? आता हा चॉकलेट आहे सगळे.
हा, छान लागलं. सो काय, आता मेकअपला स्टार्ट करत आपण. चलो चलो चले.
तर गाईज, हे चॉकलेट आहे ना, ए थांबणार रे, थांब, माझी रेसिपी सांगू द्यास त्यांना. मग हे चॉकलेट आहे ना, असं फोडा. हे बघा, मँगो आहे, मँगो. वाबाले मार खाशील बरं, तुला सांगते मी, जरा लायकीमध्ये राहत जा.
तुझ्या शर्टचाच कलर आहे बघ.
हे बघा मँगो.
सो गाईज, आता आम्ही चालू केलेलं आहे मेकअप करायला.
माझ्या तोंडाची लय आग उठायला लागली बघ.
कसं काय?
काय माहिती तू काय लावलंस ती.
चटणी लावली, चटणी.
अन काय बनवलं
गाईज, आमच्याकडे ना बोचा टाकायला खुर्चीच नाही.
तू? किती घाण आहे रे,
खुर्ची नाही आमच्या घरी. आम्हाला कोणतरी पाठवून देता का खुर्ची? सांगा, आम्ही ऍड्रेस सांगतो. छान द्या फक्त, अशी द्या नका उगं म्हटलं बरं का. आम्हाला खुर्ची काय घेतली नाही माहिती का आम्ही.
भिकार आहेस का रे तू?
थांब मग, इकडे इकडे बघ माझी माय.
ए माय.
थांब बाई. तर आम्ही दरवेळेस मेकअप असेच करतो माहिती का?
तर आम्ही खेळायला आलो बसना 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 भांडी, सॉरी सॉरी सॉरी, बासना भांडी.
बसना बसना नाही, बसना भांडी. आमचे बघा बसना भांडी इकडे आहेत सगळं, रॅक वगैरे इथं आहे सगळं.
आणि आता तू तसंच बघ ना, आता कसं वाटतंय असं बसून नाही का, जणू काय असं नाही का ती लहानपणी आपण कसं एकामेकाच्या तसं नाही रे.
हा, मी थांबा मॅडम, मी तुमच्या मेकअप चलते.
हा, लहानपणी आपण खेळत होतो बघ, असं असं करायचं उगा एकमेकाला समोर बसून केस विचरायची एकामेकाची, हेअरस्टाईल करायची नाही का, असं साडी नेसवायची, बांगड्या घालायच्या.
हा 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 हो हो हम्म हम्म हो ना. हम्म. थांबा मॅडम, तुम्हाला कुंकू लावते. नाव घ्या बरं.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं?
घ्या नाव काय घ्यायचं? नाही, थांब थांब. सुईचं पोतं नाही नाही, गव्हाचं पोतं सुईनं उसवलं आणि लग्नच नाही झालं, नाव काय घ्यायचं? नाही नाही नाही, काय ग, चांदीची परात सोन्याचं गहू, चांदीची परात सोन्याचं गहू आणि लग्नच नाही झालं, नाव कोणाचं घेऊ? काय पण म्हणतोय बाबा मी.
लग्नच नाही काय
माझं स्वतःच घ्यायचं. वैभवचं नाव घेतो, महादेवाच्या पिंडीवर बेल वाहून, बेल वाहून.
बेल ठेवून वाकून.
गप नाही गाईज, मला ही ना मेकअप दाखवती बरं का लोकांची. तू म्हणते मला ही मेकअप कर, तू हे म्हणते मेकअप कर.
मला हाच पाहिजे.
तुला ना मार खाशील तू. तर गाईज, आता थोडासा मेकअप झालाय बरं का ना. आम्हाला लक्षात आलं की लेन्स टाकायच्या डोळ्यामध्ये. आता थोडासा मेकअप झालाय आणि लेन्स टाकायचे.
मला दिसतच नाही अरे लेन्स टाकल्यावर.
तर जर लेन्स टाकल्यावर पाणी आलं नाही मग तुला मी कुत्रीगत मारेल, कुत्रीगत.
माझ्या डोळ्यातून कुत्रीगत पाणी येत नाही रे, पण माझे डोळे दुखतेत, मला ब्लर दिसतंय सगळं.
तर गाईज, आता लेन्स टाकूयात आपण, ठीक आहे.
हे बघा माझा कलर बघा आणि ह्या मेकअपचा कलर बघा, म्हणजे ही माझ्या काळा मेकअप थापितो मुद्दा म्हणून.
अगं आणखीन व्हायचा ना मेकअप पूर्ण, तू काय एवढं टेन्शन घेतेस आधीच? गाईज, तो आता ना माझा मेकअप चालू होता बरं का, आणि हिचा फोन चालू होता, कोणाला तरी बोलत होती. आणि तुम्हाला दाखवतो मी कुठे गेला. आणि माझी पावडर लावायची बरं का, आणि इकडे बघत होती आणि मला तिला ना इकडे घ्यायचं. मी कसं घेतोय माहिती तिला बघ, असं <laughs> असं इथं इथे पकडतो इथं.
लय हसत ते काही बोलत नाही असं. किती छान वाटतं पण असं. है ना?
कसं होतं बघ बरं.
ऐ, तर आमचा 50% मेकअप झालेला आहे, 50% बाकी आहे. नाही सो गाईज, माझं मेकअप फिक्सर संपलंय, हे बघू शकता तुम्ही, थोडंसं राहिलं. आणि हे काय बोलतो माहिती का, मी आता मारलं ते तोंडावर, त्यामुळे डोळ्यामध्ये तिची ही काय म्हणते माहिती आहे, ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाक. पाणी टाकून जर हे केलं असतं तर नसते का, म्हणजे सगळे मेकअप आर्टिस्ट म्हणले पाणी, चिखल, काय मैदा, गरा बिरा थापाच तोंडावर.
शेण.
शेण तूच थाप, शेण आम्ही नाही थाप.
तू तुझ्या तोंडात थाप तुझ्या.
तर ही काय बोलते, ह्याच्यामध्ये पाणी टाकून मार, पाणी टाकून कसं मेकअप सेट होणार आहे?
मी कशी दिसाले?
आणि मेकअप नाही कम्प्लीट झालेला तुझा. सर नीट बस.
माझी जिभीचा शेंडा तोडलाय बघायचा का?
मला म्हणतो बघा आता माझा जादू बघायचा का? हो का शेंडा नाही हो का? आणि शेंडा आणू का? अंग
कुणाचा कुणाचा शेंडा मोठा बघ बरं.
काय माग दाखवतात. नागिनचा मोठा असतो, नागिनचा. नागिन.
ऐ, तू.
गाईस, तर आमचा मेकअप डन झालेला आहे. असं करू. खाली हो थोडं, खाली हो. आमचा मेकअप डन झाला. तर आम्ही हेअरस्टाईल करायला, हेअरस्टाईल हे बघा, तुम्हाला मी जादू दाखवतो, जादू.
Oh my God.
हे बघा आता कसं येतं ह्याच्यातनं बाहेर. बघा आता आईस्क्रीम खायची का? आईस्क्रीम बघा आता, हे बघा, ए
ये
कसं आहे?
खोट नाही.
बोलायचं नाही शी, तुझ्या सगळ्या अंगावर पडलं यार हे.
ए.
हे बघा, हे बघा, असं लावायचं केसाला,
हे उडतच नाहीये.
केसाला लावायचं असं बघा, हे असं खोटं बोलायचं नाही, असं दाखवावं लागतं, असं दाखवावं लागतंय, कॉपी करायची नाही.
देऊ तुला.
होय नको बाबा, बस लई झाले. हा हा, ते नको.
का रे, थोडस थोडस.
हा हा, ऐकत जा ग वैष्णवी. गेल्या चिकट होते काय हाताचं त्यांना, नको ना ग, ऐकत जा,
हो.
ऐकत.
हे बघा, तुम्हाला दाखवलं मी कसे केस वडतोय माझी. हा, अरे कसं फिराना आहे येडे येडा याडा.
दाखवते
या बघा, या
याली मी.
याल्ला.
गप्पे दे पिना लवकर फटाफट.
माशाल्लाह, सुभान अल्लाह असं ते.
दीदी गप ना ग, बोलू न, हे मान नको हे करू. मंडळी, आमचा मेकअप झालेला आहे, तुम्ही मागं बघू शकता, भूतीन आलेली आहे.
भूती नाही, पॅरिसची क्वीन.
आमचा मेकअप खूप आमच्या बिल्डिंग मधले काय म्हणत असेल ते, ती लाईट बंद कर यार, मला लई त्रास होतो ना, प्लीज यार, please try to understand please यार.
ए शांत बस रे.
ब्रदर, आम्ही किचन मध्ये आलात गाईज, आम्ही शूट करायला किचन मध्ये आलात. हे बघा कशी दिसते,
हे बघा.
कशी दिसते तुम्ही सांगा नुसतं.
आ
शीला काय बघता तुम्ही, मला बघा, मी छान दिसते, सुंदर सुंदर आहे ते ध्यान उभा विटेवरी करकटेवरी, काही काही पुढचं येत नाही मला.
मला येऊ दे की रे.
बाय. ठीक आहे, ठीक आहे, लांबून बघा, लांबून, जवळून हात नका लावू, हात नका लावू, हात नका लावू.
गाईज, कसे
अरे एवढं काय पुढे लागलं? थांब, आता बघा.
गाईज,
गाईस तर आता ना शूट मतलब ऑलमोस्ट डन झालं. आम्हाला थोडेसे मोकळे केस सोडून थोडेसे टेक घ्यायचे, तर फोटो घ्यायचे, व्हिडिओ घ्यायचे.
बघा ना माझे केस कसले घाण केले.
आणि गाईज हे बघा, इथे केसामध्ये किती पिना, म्हणजे किती पिना घातल्या होत्या मी दाखव ना.
आय गो, हे बघा,
आणि एवढ्या काढल्या तर नीट दाखव की.
मी दाखवलं ना.
हे बघा सगळ्या पिना आता काढायच्या ना. इतकं काय सोपं नाही माहिती का काम, खूप जणांना सोपं वाटतं पण हे बिलकुल पण सोपं नाही.
हे अवघड आहे. माझे पाय दुखायले, माझी कंबर गेली उभारून पोच देऊ देऊ.
आणि माझं
बापरे, खरंच मला गरमाले पण आता.
फॅन चालू करतो बघ, असं दिसेल केस मोकळे.
एका शूटसाठी एवढं काय करावं लागतं माहिती तुम्हाला? खूप रडावं लागतं, खूप पडावं लागतं, खूप पळावं लागतं, खूप उठावं लागतं.
खूप बसावं लागतं.
लोकांना दिसतं भाई हे खूप आयुष करतात, तेवढं पळावं पण लागतं गाईज, काम करावं लागतं.
खूप छान छान शूट करतात.
सकाळी इयरिंग्स आणायला 2 तास, मेकअप करायला 4 तास, शूट करायला 2-3 तास.
असं ठेवायचं आणि शूट करा 2-3 तास.
बाप रे बाप.
तुझा क्लच कुठे आहे का?
आणि कधी कधी तर असं होतं ना, म्हणजे ते प्रॉपर लाईट होत नाही किंवा प्रॉपर लाईटचं रिफ्लेक्शन वगैरे होत नाही. मग ते एकतर पाऊस चालू आहे बाहेर, आम्ही बाहेर पण नाही जाऊ शकत आणि आमचे सगळे ऑल हे ऑफ व्हाईट कलरचे आहेत. मग एवढे सगळे प्रॉब्लेम होतात रे बाप रे बाप. मग काय काय करणार? ए उगं काय पण मी बसले म्हणून काय पण नको करू, ठीक आहे?
छान दिसतंय की असं पण.
छी.
भूत. चल लवकर आता हे.
चला यार,
नमस्कार मंडळी, तर आता वाजलेले आहेत रात्रीचे 10 ना, 10 वाजलेले आहेत आणि आमचा चालू आहे स्वयंपाक. आम्ही आता लाईव्हला गेलो. 10 नाही 10:30 वाजले ॲक्च्युली, 10:30 11 वाजले.
अरे
हां तर गाईज ना खूप लेट झाला यार, खूप. आणि आता आम्ही लाईव्ह झालं जस्ट आणि अर्धा झालं आम्ही आता.
हे आहे आमची कॅमेरा मागची स्टोरी.
हां कॅमेरा मागची स्टोरी हे बघू शकता. मी इकडं काय बोलतो,
मी आणखी मेकअप पण रिमूव्ह नाही केलेला.
मी इकडं काय बोलतो खिचडी बनवतोय. दीदीने इकडं दूध खीर बनवलेली आहे आणि आता चपात्या बनवतोय. मी खिचडी बनवणार आहे, दीदी दूध खीर.
एवढा उशीर झालाय पण खायचा चटका काही जात नाही.
खूप भूक लागली यार खरंच गाईज, म्हणजे
एवढं काय सिरियसली बोलायला तू? हे
दिवसभर भागादौडी झाली ना गाईज. मी सिरियस याच्यासाठी आहे कारण जीवनात थोडं सिरियस पण व्हायला पाहिजे का नाही.
गप्प बस तू, कधी जिथं नाही तिथं सिरियस का होतो? हे बघा
काय चालू आहे इथं? 12 वाजले का? आणि गाईज गाईज 12 वाजले का? आणि गाईज येन गाईज ते येन.
माझा असा जीव चाललाय, जीव. मला मेकअप रिमूव्ह करायचा आहे.
आम्हाला शॉर्ट्स पण बनवायचं, मेकअप रिमूव्ह करायचं आहे, आम्हाला जेवायचं पण आहे. आणि मम्मी आमची चांगली झोपलेली आहे. थोडासा नाश्ता केला मम्मीनं.
मम्मी काय झालं, लाईव्ह चालू होतं म्हणून ती झोपली, तिची चूक नाही.
हां हां तर मम्मी काय बोलते, तुम्ही स्वयंपाक करते, पण म्हणलं नको आम्ही करूयात. तर झोप म्हणलं तू, तर झोपली आहे नाश्ता करून. आणि आता आम्ही थोडंसं जेवण वगैरे झालं ना, मम्मीला उठवणार, मम्मी मम्मी उठ गं जेवायला.
तसं पण आम्ही दररोज 12 वाजता झोपतात.
पण आज खूप भूक लागली ॲक्च्युली, कारण काम झाले तसं.
मला भूक नाही लागलेली, मला असं असं झालंय ना की ही कधी सगळं अवतार बिघडवील मी.
तर गाईज पण ब्लॉग इथे एंड करूया.
हो ना, आता शॉर्ट पण वाटलं. तर गाईज, इथपर्यंत ब्लॉग बघितल्याबद्दल त्याच्यासाठी खूप खूप आभार. मंडळ आमचे आभारी आहे.
आणि तुम्हाला माझा लुक कसा वाटला होता आजचा?
ते नक्की सांगा. आणि मेकअप तसाच आहे गाईज, आहे ना? मेकअप कुठंच नाही गेलेला, मेकअप तोंडावरच आहे. तर गाईज, या ब्लॉगमध्ये काही पण कसा वाटला ते सांगा फक्त. काही शंका असेल तर विचारू शकता, पण ब्लॉग कसा वाटला आणि मेकअप कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, ठीक आहे? आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आमचा खूप खूप आभार. आणि मी खूप फास्ट बोलतो ना, कारण मला सवय झाली ॲक्च्युली फास्ट बोलायची. खूप जणांची कमेंट्स पण आले की दादा तू खूप फास्ट बोलतो, या चव चव करतो.
याव याव चाव चाव.
मला सवय ॲक्च्युली. तर good night everyone.
Good night. मी निम्मा स्वयंपाक करते आणि वैभव निम्मा स्वयंपाक करतो. म्हणजे मी दूध खीर चपाती केली आणि वैभव भात करायला, त्याला पण काम लावलंय.
खिचडी करतोय, भात नाही खिचडी.
मग त्याला टाइम नाही आता मोबाईल घेऊन बसायला.
बरं बस, बाय.